भारत हा उत्सवप्रिय समाज आहे आणि सतत आपल्याकडे काही ना काही सण चालू असतात आणि त्या सणाला काही आपला पारंपरिक आहार पण असतो. असे कुठले सण आणि कुठला पारंपरिक आहार आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून योग्य आहे हे आपण पाहूया.
खूप छान प्लॅन करून हे आपले जे सण आहे हे आणलेले आहे. आता बघा, जसं दिवाळीच्या वेळेस आपण सगळा फराळ करतो, मग तो लाडू असू दे, चकल्या, शेव, चिवडा हे सगळं असू दे. तो जो ऋतू आहे तो हेमंत आणि शिशिर ऋतू आहे, म्हणजे खूप छान भूक, अग्नी प्रज्वलित आहे, पण वातावरण कोरडं आहे, थंड आहे. मग ह्याला स्निग्धतेची जोड, थोडंसं गरम जे काय आहे ते देणं आवश्यक आहे. मग आपण हा सगळा फराळ आहे आपल्यासाठी, पण तो फराळ आहे पाच दिवसांसाठी, कारण दिवाळी पाच दिवसाची असते. त्याच्यात पण आपण सगळ्यांना बोलवून त्यांना फराळाला देतो. म्हणजे तुम्ही बनवा, शेअर करा सगळ्यांसोबत, सगळ्यांना खाऊ घाला. असं नाही डब्बाभर बनवा आणि महिनाभर खा, म्हणजे जनरली असं होतं.
हो हो हो.
आणि दुसरं असं होतं की आजकाल हॉटेलमध्ये ह्या सगळ्या गोष्टी नेहमी आपल्याला भेटतात. मग लाडू असू दे, पेढे असू दे, ते नेहमीसाठी नाहीये, प्रत्येक ऋतूसाठी नाहीये. हा, तुम्ही जेव्हा खूप छान भूक आहे कधीतरी तुम्ही आणून खाऊ शकता, सणवार असं असताना बाकीच्या याला तुम्ही खाऊ शकता, पण नेहमीसाठी नाहीये. दुसरं जसं आपण म्हणतो की संक्रांतीचा जो काळ आहे, आपण आपण गुळाचं आपण खूप महत्व असतं, तिळगुळ आपण म्हणतो, तीळ, तर तीळ पण स्निग्ध आहे, उष्ण आहे.
हो हो. तीळ आणि गुळ.
मग अशा वेळेस त्याची गरज आहे. म्हणजे आपल्याला त्या त्या ऋतूमध्ये ज्याची गरज आहे ते आपल्या सणावारांच्या निमित्ताने आपल्याला देण्यात आलेलं आहे की तुम्ही असं खात जरी नसाल तरी त्या निमित्ताने तुम्ही आणाल, त्या निमित्ताने तुम्ही खाल.
बरोबर.
तर मला असं वाटतं खूप छान विचार आहे. तर आपण फॉलो करायला पाहिजे, फक्त ते त्या तसं ठेवायला पाहिजे.
हो, अगदी. जाणीवपूर्वक करायला पाहिजे.
आता गुढीपाडवा येईल बघा, गुढीला आपण कडुलिंबाची फांदी आपण लावतो आणि मग फेकून देतो आपण ती.
कडुलिंबाची. हा हा.
पण खरं तर ती फक्त गुढीला लावायसाठी नाहीये, ती प्रतिकात्मक आहे की जो वसंत ऋतू आहे, वसंत ऋतूमध्ये कफाचा प्रकोप झालेला आहे, मग तो कडू रस जो आहे त्याच्यासाठी खूप छान आहे. इव्हन सर्दी खोकल्यासारखे आजार खूप होणार आहे, मग त्याच्यासाठी ते उत्तम औषधी आहे. मग आपण ही फक्त गुढीला टांगून फेकून नाही द्यायची, आपण खायची आहे ती त्याच दिवशी नाही.
बरोबर. आणि फक्त त्याच दिवशी नाही खायचा तो प्रसाद, तर त्याच्यानंतर बरेच दिवस तुम्हाला कडुलिंबाचं सेवन करायचंय.
हा, तुम्ही अगदी आठ दिवस पंधरा दिवस तुम्ही करा.
हो.
इथे एक अजून गोष्ट, काही लोक अगदी नेमाने घेतात, म्हणजे जे म्हणतो कडुलिंबाची पावडर म्हणा, तर याच्यामध्ये पण बघा तुमची प्रकृती बघा, ऋतू बघा, म्हणजे असं नको व्हायला की तो कडू रसाचा पण अतियोग झालेला आहे.
हम्म हम्म हम्म. हो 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 हो. हम्म हम्म हम्म. अतिरेक नको व्हायला.
म्हणून शेवटी आपलं पुन्हा सगळं बॅलन्सवरच येत आहे.
संतुलन वरच येतंय.
संतू तुम्ही वातपित्त कफाचं संतुलन. आणि अजून एक प्रश्न याच्यात विचारला जातो की कसं ओळखायचं मग, आम्हाला तर माहितच नाहीये की वात वाढलाय, पित्त वाढलाय, कफ वाढलाय. अगदी सोपं आहे. तुमचं शरीर तुम्हाला काय सांगताय, जसं मला कोरडेपणा वाटतंय, मला ते लावावंच वाटतंय, तुम्ही लावावं. तुम्ही वात विचार करू नका, तुम्ही वाताचा कोरडेपणा विचार करू नका, तेलाची स्निग्धता विचार करू नका.
हम्म हम्म.
पण तुमच्या शरीराने तुम्हाला आतून दिलेलं एक फिलिंग आहे ते की मला तेल लाव थोडंसं, तर लावा.
बरोबर आहे.
तुम्हाला जेव्हा वाटतं पित्त वाढलंय, पित्त म्हणजे खरं तर नुसतं जळजळ ऍसिडिटी नाहीये, पण जेव्हा असा त्रास होतोय आणि तुम्हाला मन होतंय की मी मसालेदार किंवा तळलेलं खाऊ नये, तुम्ही खाऊ नका ते. म्हणजे किती सोपं आहे हे सगळं की मॅनेज करणं किंवा बॅलन्स करणं, त्याला खूप आयुर्वेदाचा अभ्यास करणं किंवा असं नाहीये.
आपल्या मनाचं ऐका, ऐका.
फक्त शरीराचं ऐकणं आणि निसर्गानुसार ऋतूनुसार जे बदल होतात त्याला आपण जाणीवपूर्वक त्याकडे लक्ष देऊन हवे तसे बदल आहारात करणं.
लक्ष.
जसं मॅडमनी आता सांगितलं आपल्याला सणांचं, तसंच आणखी एक सण मला आठवला, आपण श्रावणात सुंठवडा करतो कृष्ण जन्मासाठी, तर त्या काळात वर्षा ऋतू असतो आणि सुंठ खूप महान औषध सांगितलंय, महौषध किंवा विश्वभेषज असं नाव आहे सुंठीला. तर त्या काळात सुंठीचा सगळे जे वर्षा ऋतूमधले जे सण येतात ना त्याला जनरली सुंठवड्याचाच प्रसाद असतो पहा, म्हणजे तो पण तुमच्या आरोग्याचं रक्षण करण्यासाठी आहे. असं प्रत्येक सणाबरोबर पण आयुर्वेद गुंफलेला आहे, फक्त आपण तो प्रतिकात्मक न ठेवता त्याचं आचरण केलं तर आरोग्य उत्तम करण्यासाठीच आपले सगळे सण आहेत असं आपल्याला वारंवार जाणवत असतं. आता सध्या ना म्हणजे हे झालं ऋतुचर्या आणि आपले सण यांची ही गुंफण आहे.